मी सुनील मनोहरराव खातखेडकर, संस्कृती संवर्धक मंडळ जे आहे त्याचं उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. आपल्या या संस्कृत मंडळाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने आपण रौप्य महोत्सव घेण्याचा निश्चित केला आहे. उद्या रविवार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण सकाळी दहा वाजता पासून ते दुपार दोनपर्यंत रौप्य महोत्सवाचा कार्यक्रम ठेवला आहे. या कार्यक्रमाकरता आपले वैद्यकीय ख्यातनाम वैद्य आहेत टी सी राठोड, ते मान्य अध्यक्ष म्हणून आहेत. श्री श्रीधरराव गाडगे संघाचे स प्रांत सहसंघचालक आहेत आणि ख्यातनाम व्याख्याते आणि सिने अभिनेता श्री राहुलजी सोलापूरकर पुणे हे उद्याच्या कार्यक्रमाच्या व्याख्यानाकरता येणार आहे. त्यांचा विषय आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे व्यापार कौशल्य, या विषयावर त्यांचं व्याख्यान आहे. त्यानंतर सर्वांना स्नेहभोजनाचा आपण आस्वाद घ्या घ्यायचा निश्चित केलेला आहे. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की सर्वांनी या कार्यक्रमाला सहपरिवार उपस्थित राहावे ही संस्कृत संस्था मंडळातर्फे विनंती करतो. धन्यवाद.
आता जे आमच्या मी प्रवीण बंडेवार, संस्कृत मंडळाचा सचिव, आमच्या उपाध्यक्षांनी आता जी माहिती दिली आहे उद्याच्या कार्यक्रमाची, त्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येनं आपण उपस्थित राहावं आणि आम्हाला सहकार्य करावं ही मी सर्वांना विनंती करतो.